नमस्कार. विक्रांतला चांगलंच सत्याने तुडवलेलं असतं, त्यामुळे विक्रांत खूपच चिडलेला असतो. विक्रांत तावातावात सत्याच्या घरी आलेला असतो आणि तो सुधाकररावांच्या अंगावर धावून जात म्हणतो, ए सुधाकर, तुझ्या त्या लेकाला आणि त्या तुझ्या सुनेला सांगायचा माझ्या वाटेला जायचं नाही. त्यांची हिंमतच कशी होते रे माझ्या वाटेला जायची? तेव्हा सुधाकरराव म्हणतात, सर अहो काय झालंय काय तुम्हाला? तुम्ही असे तावातावात येताय आणि तुम्ही चक्क माझ्या अंगावरती धावत येताय. तेव्हा लगेच रिया म्हणते, डॅड डॅड तू आधी शांत हो आणि तुझी ही अवस्था कुणी केली? तेव्हा लगेच रियाची आई म्हणते, रिया अगं आम्हाला काय विचारतेस, कळत नाही का तुला? अगं तुझा हा गुंड धीर आहे ना, तो आहे यांची ही अवस्था करायला. बघितलंस ना कशी अवस्था केली ती, बघ आज विक्रांतला किती लागलंय. तेव्हा रिया बोलते, काय सत्यादादांनी मारलं तुला? अरे पण का डॅड? तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघ ए रिया, तुझा बाप आहे ना आहेच त्यातला. तेव्हा लगेच रिया बोलते, गप्प बसा सत्या दादा, आजपर्यंत फक्त मीरा वहिनीचं मी ऐकून घेतलं, तिच्यासाठी मी शांत बसले, पण तू मात्र तुझी मर्यादा सोडूनच वागतोयस. अरे तू असं का करतोयस, बोल ना सत्या दादा, तुला असं करायची गरजच काय? तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया रिया माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच रिया बोलते, गप्प बस मीरा वहिनी, खरं सांगायचं तर आजपर्यंत मी शांत बसले, पण आता नाही. आता तर यांनी हद्दच पार केली, माझ्या डॅडवरती हात उचलला, हिंमतच कशी झाली रे तुझी? आणि ती लगेच सत्यावरती हात उचलायला धावते. तेव्हा रियाचा हात मीरा धरत म्हणते, बस झालं रिया, मगाचपासून तुला बोलते ऐकून घे ऐकून घे, पण तू मात्र ऐकूनच घेत नाहीस. तू मात्र स्वतःचं तेच खरं करायला निघालीस. अगं तुझ्या डॅडचा स्वभाव कसा आहे ते तुला माहिती आहे ना, तरी तू माझ्या नवऱ्यावरती हात उचलणार? रिया, माझ्या नवऱ्यावरती हात उचलायचा अजिबात विचार करायचा नाही हा, नाहीतर मी सुद्धा त्याच पातळीवर उतरेन आणि तुझं थोबाड फोडायला मागे सुद्धा पडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने रिया बोलते, मीरा वहिनी तू माझं थोबाड फोडणार माझं? त्यावेळेला रवी बोलतो, पण रिया तू आधी ऐकून तरी घे, वहिनी तर खोटं बोलणार नाही याची तर तुला खात्री आहे ना? तेव्हा लगेच मोठ्याने रिया बोलते, हो आहे खात्री. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया मला माहिती आहे तुझं तुझ्या डॅडवरती खूपच प्रेम आहे, पण खरोखर तुझे डॅड त्या लायकीचे आहेत का याचा तरी विचार कर ना. बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, हे उगाचच कुणालाही त्रास देणार नाहीत, तू असा विचारच का करतेस? तेव्हा लगेच रिया बोलते, कमाल आहे वहिनी तुझी, तुला समोर दिसतंय तरी सुद्धा तू असं वागतेस. तेव्हा मीरा बोलते, तुझ्या डॅडला तू विचारलंस का हे तू त्यांच्याशी असं का वागले, विचार ना. अगं तुझ्या डॅडनी माझ्या दुकानावरती गुंड पाठवले होते आणि माझी छेड काढायला सांगितली, त्याचं प्रतिउत्तर म्हणून यांनी त्याला त्यांना तुडवलं आणि त्या गुंडांना मी तुडवलं.
तेव्हा सुधाकरराव बोलतात, बघितलंस रिया, कोणतीही खात्री न करता तू मात्र मीरावरती हात उचलायला निघालीस, पण बघितलंस काय झालं ते? अगं जरा तरी विचार करायचा रिया. अगं कोणत्याच कोणत्याच गोष्टीपर्यंत लगेच पोचायचं नाही, कारण काही काही गोष्टी आपल्या हाताबाहेर असतात रिया. पण तू मात्र ज्या पद्धतीने हे वागलीस ना ती पद्धत चुकीची होती आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला मीरा बोलते, रिया मला खरंच तुझं कौतुक आहे की तुझं तुझ्या डॅडवरती खूपच प्रेम आहे, पण खरंच तुझे डॅड त्या लायकीचे आहेत? अगं तुझ्या डॅडनी माझ्याशी जे काही वागलंय ना ते चुकीचं नाही का? तेव्हा रिया मात्र ओशाळते. त्यावेळेला रवी बोलतो, बघितलंस रिया, माझा सत्यादादा कधीच चुकू शकत नाही याची मला खात्री आहे, पण आता तुझं काय म्हणणं आहे ते मला सांग. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड तू असं का केलंस? तू मीरा वहिनीच्या दुकानामध्ये गुंड का पाठवलेस? तुला हे सर्व करायची काय गरज होती, बोल ना. तेव्हा विक्रांत बोलतो, रिया तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझा या काल परवा मिळाल भेटलेल्या व्यक्तीवरती विश्वास आहे, म्हणजे या मीरावरती. खरं सांगायचं तर प्लीज विचार कर नीट. तेव्हा लगेच रिया बोलते, आहे माझा मीरावरती विश्वास, कारण मीरा कधीच मला फसवू शकत नाही याची मला खात्री आहे. डॅड तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच, तुला मीराचे पाय धरून माफी मागावी लागणार. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का? मी का माफी मागू? आणि तसंही माफी मागून काय मिळणार आहे? हे बघ रिया, उगाच मला काही बोलायला भाग पाडू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, गप्प बस डॅड, गप्प बस. तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच. तुझी हिंमतच कशी झाली मीरा वहिनीशी असं वागायची? ते काही नाही, तू मीरा वहिनीची आत्ताच्या आता माफी मागायची. तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच घाबरलेला असतो. त्यावेळेला रियाची आई म्हणते, रिया डोक्यावर पडलेस का तू? अगं असं कसं काय बोलू शकते? स्वतःच्या डॅडला तू हिच्या पायाशी झुकायला सांगतेस? अगं लाज कशी वाटत नाही तुला? अगं तुझ्या डॅडचं स्टेटस विसरलीस का तू? त्यावेळेला लगेच रिया बोलते, गप्प बस मम्मा, आज डॅडने जे काही केलंय त्या ठिकाणी जर का मी असते तरीसुद्धा तू असंच बोलली असतीस. मम्मा जरा तरी विचार कर. आणि मुळात डॅडला हा अधिकारच कुणी दिला? डॅड असं कसं काय वाजू वागू शकतो ते मला सांग. तेव्हा मात्र रियाची आई काहीच बोलत नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, पण रिया अगं तुझ्या वडिलांचा अपमान केला या सत्याने. त्यावेळेला लगेच रिया बोलते, खरं सांगू का, सत्यादादाबद्दल मला आज प्राऊड फील वाटतंय, कारण स्वतःच्या बायकोच्या स्वाभिमानासाठी तो झटलाय. स्वतःच्या बायकोच्या स्वाभिमानासाठी, तिची अब्रू वाचवण्यासाठी तिने त्याने माझ्या डॅडवरती हात उचलला आणि याचं मला काहीच वाटत नाही, कारण माझ्या डॅडला जर का मीरा वहिनीची वहिनीशी असं वागताना काहीच वाटत नसेल तर मला त्याची लाज वाटते.
हे ऐकताना विक्रांत चांगलाच गोंधळतो. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो गप्प बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, डॅड तुला काय सांगितलं कळलं नाही का? त्यावेळेला आजीची मात्र तळपायाची आग मस्तकात जाते आणि आजी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली विक्रांतच्या लगावते आणि विक्रांतला बोलते, लाज वाटते मला, लाज. अरे जशी तुम्हाला ही रिया आहे तुमची मुलगी म्हणून, तशीच मीरासुद्धा त्याच वयाची आहे ना. मान्य आहे ती तुमची मुलगी नाही, पण ती सुद्धा कुणाची तरी मुलगी आहेच ना. तिच्या बापाला सुद्धा काळजी असणारच ना. चार चौघात तुम्ही तिच्या अब्रूवरती हात टाकण्यासाठी पैसे देता, लाज नाही का वाटत? अहो असे कसे बोल बनला तुम्ही? तिथेच जर का स्वतःची मुलगी असती तर काय केलं असतं? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए म्हातारे, तोंडातून शब्द काढू नकोस हा, माझ्या मुलीबद्दल वाईट बोलू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, का डॅड, का माझ्याबद्दल आजींनी वाईट बोलायचं नाही? डॅड म्हणजे तुझी मुलगी असती तर तुला ते चाललं नसतं, पण दुसऱ्याच्या मुलीच्या आयुष्याशी मात्र खेळण्याचा अधिकार तुला दिलेला आहे. मम्मा तुला हे तरी पटतं का? तेव्हा रियाची आई काहीच बोलत नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, अगं एवढं काय झालंय त्यात, आणि कशाला उगाच एवढा कांगावा करतेस रिया? रिया गप्प बस, उगाच नको तो कांगावा करू नकोस. तेव्हा रिया बोलते, बस झालं आई, तुम्हाला मीरा वहिनीशी काय असतं ना मला कळतच नाही. तुम्ही तर प्रत्येक वेळेला तिचा रागरागच करता, पण जरा विचार करा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, रिया उगाच शहाणपणा करू नकोस, कशाला उगाच कांगावा करतेस, आणि तसंही हा कांगावा करणं आहे ना सोडून दे रिया, नको तिथे काही एक बोलायची गरज नाही. आणि रिया मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, खरं सांगू तर मला तुझं हे वागणंच पटत नाहीये. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, आत्ताच्या आता माझ्या डॅडनी मीरा वहिनीची माफी मागावी, नाहीतर मी त्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. हे ऐकताच विक्रांत रियाला बोलतो, मी हिची माफी मागणारच नाही, तुला काय करायचंय ते कर. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड तुला तर माफी मागावीच लागेल, तू कशी माफी मागत नाहीस ना ते मी सुद्धा बघतो. खरं सांगायचं तर तुला माफी मागण्यापासून काहीही गत्यंतर नाही आणि तू आता माफी मागायची म्हणजे मागायचीच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे ऐकताच रियाची आई बोलते, अगं रिया सोड विषय, कशाला उगाच विषय ताणतेस, आणि तसंही रिया गप्प बसलीस ना तर बरं होईल. रिया हा विषयच इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र रिया चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया तुझं वागणं आहे ना ते चुकीचं आहे आणि तुझ्या याच वागण्याचा त्रास होतोय, तू माझा विचार करतच नाहीयेस रिया. त्यावेळेला रिया बोलते, तुझा विचार कोणत्या गोष्टीत करू तूच सांग.
मला तर आता अजिबात विषय ताणायचा नाही आहे, पण एकच गोष्ट सांगेन, स्वतःला सावर डॅड, कारण तू जर का माफी मागितली नाहीस तर तुझी ही मुलगी तुला जेलमध्ये टाकायला मागे पुढे पाहणार नाही डॅड, प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच ओशाळल्यासारखा झालेला असतो, तो काहीच बोलत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, रिया त्यांनी माझी माफी मागावी अशी माझी इच्छासुद्धा नाही, पण रिया प्लीज समजून घे, आज ते जे काही वागलेत ना त्यामुळे यांनी त्यांच्यावरती हात उचलला, नाहीतर यांनी त्यांच्या वाटेला सुद्धा जाणं मला पटत नाही. मी त्यांना प्रत्येक वेळेला सांगत असते रियाच्या वडिलांपासून लांब राहा, पण आज तुझ्या वडिलांनी हद्दपार केली. तेव्हा रिया सत्यासमोर हात जोडत बोलते, सत्या दादा मला माफ कर, माझं चुकलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्या मीराला माफ रियाला माफ करेल का? आणि खरोखर विक्रांत मीराचे पाय धरून माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.